नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, दुष्यंतने गुंडांना पळून लावलेलं असतं आणि कृष्णाला वाचवलेलं असतं आणि दोघेही एकमेकांच्या नजरेत हरवलेले असतात. तेवढ्यात दलपक तिथे येतो आणि म्हणतो, काय झालं बाळजाबाई, हा कसला आवाज होता? गुंड इथे कसे काय आले? पण कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांच्या नजरेत हरवलेलेच असतात. बाळजाबाई पुढे येते तेव्हा कुठे हे दोघे भानावर येतात. बाळजाबाई कृष्णाला म्हणते, कृष्णे आज तू मला वाचवलंस, अगदी रणरागिणीसारखी पुढे उभी राहिलीस आणि माझा जीव वाचवला. तुझ्यावर किती मोठं संकट आलं होतं, तुझे खूप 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 आभार.
तेव्हा.
तेव्हा दुष्यंतलाही बरं वाटतं, पण कृष्णा मात्र दुष्यंतकडेच पाहत असते, कारण आज दुष्यंतने तिला वाचवलेलं असतं आणि दुष्यंत शहरात गेला नाहीये, तो परत आला याचाही तिला खूप आनंद झालेला असतो. ती दुष्यंतकडे प्रेमाने बघून हसत असते, पण दुष्यंत मात्र तिच्यापासून नजर चोरत असतो. तर लगेचच मैनावती म्हणते, ओ बाळजाबाई, कृष्णाने तर तुमचा जीव वाचवला, पण कृष्णाचा जीव दुष्यंतने वाचवलाय, नाहीतर आज कृष्णाचं काही खरं नसतं, तिचा जीवच गेला असता. बाळजाबाई चिडूनच म्हणते, मैनावती तुझ्या जिभेला काही हाड आहे की नाही, असं अभद्र बोलू नको. आणि ती दुष्यंतला विचारते, दुष्यंत बाळा, तू परत कसा काय आलास? तू आता कायमचा इथेच राहणार आहे का? तुझं शहरातल्या कामाचं काय झालं? तर दुष्यंत म्हणतो, आई माझी ती मीटिंग कॅन्सल झाली, त्यामुळे आता जोपर्यंत पुढची डेट येत नाही, मीटिंग कधी होईल हे ठरत नाही, तोपर्यंत मी गावातच राहणार आहे. कृष्णाला खूपच आनंद होतो. तर दलपक मैनावती यांचा चेहरा पडतो. बाळजाबाई सुद्धा चेहऱ्यावर खोटं हसू आणते. कृष्णा खूपच खुश होते आणि दुष्यंतकडे प्रेमानेच पाहू लागते, स्माईल करते. तर दुष्यंत म्हणतो, कुणाचा गैरसमज नको व्हायला की मी तिच्यासाठी परत आलोय, मी माझं काम कॅन्सल झालं म्हणून परत आलोय आणि पुढची मीटिंग ठरली तर परत शहरात जाणार आहे, उगाच मनात गैरसमज नको व्हायला कुणाचा, असं म्हणून दुष्यंत आपल्या खोलीत निघून जातो. कृष्णा खूपच खुश होते आणि बाळजाबाईला म्हणते, मला माहिती यांची मीटिंग कॅन्सल नाही झाली, तर मी यांना जे काही बोलले ते त्यांना पटलंय म्हणून ते परत आले आहेत. बाळजाबाईच्या पायाखालची तर जमीनच सरकते, मात्र कृष्णाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो. कृष्णा म्हणते, बाळजाबाई मी येते, असं म्हणून ती ही दुष्यंतच्या मागे मागे त्याच्या रूम मध्ये जाते.
बाळजाबाईला खूप राग आलेला असतो. मैनावती म्हणते, ओ बाळजाबाई, तुमचा प्लॅन तर पूर्णपणे फ्लॉप झालाय. तुम्ही कृष्णाचा कपाळ मोक्ष करायला निघाला आणि त्या कृष्णाने काटे विनाच तुमचा कपाळ मोक्ष केला. बाळजाबाई चिडूनच म्हणते, मैनावती, तुझ्या जिभेला काही हाड आहे की नाही? जिभेला आवर घाल आणि माझा एक डाव फसला म्हणून काय झालं? मी दुसरा डाव टाकणार आणि त्या कृष्णाचा कपाळ मोक्ष करणार. मी बाळजा आहे बाळजा, मी काही माफी मागणार नाही, मागे हटणार नाही आणि त्या कृष्णाला या घरातून बाहेर काढल्याशिवाय स्वस्थ सुद्धा बसणार नाही. तर इकडे दुष्यंत त्याच्या रूममध्ये येतो आणि बॅग मधले कपडे पुन्हा कपाटात ठेवत असतो. तेवढ्यात कृष्णा तिथे येते आणि त्याला मदत करू लागते. तर दुष्यंत म्हणतो, राहू दे, मी माझं माझं करेन. कृष्णा बेडवर बसते आणि दुष्यंतकडे पुन्हा एकदा स्माईल करून पाहू लागते, प्रेमानेच पाहू लागते. दुष्यंत तिला म्हणतो, हे असं माझ्याकडे पाहायचं नाही, तिकडे पहा. तर कृष्णा विचारते, का असं म्हणजे कसं पाहते मी? दुष्यंतला काय बोलावं ते काही कळतच नाही. तर कृष्णा त्याच्याकडे एकटक पाहतच राहते, त्याच्याकडे पाहून स्माईल करते. दुष्यंत तिला म्हणतो, उगाचच गैरसमज करून घेऊ नको. तुला असं वाटत असेल की तू आज जो काही स्टंट केला, माझ्या गाडीसमोर येऊन उभी राहिली आणि जे काही लेक्चर दिलं त्याच्यामुळे मी परत आलोय, पण असं काहीच नाहीये. माझी मीटिंग पोस्टपोन झाली. कृष्णाला काही पोस्टपोन समजत नाही, पुढे ढकलली म्हणून मी परत आलोय आणि आता परत मीटिंग लागली की मी शहरात जाईन, येथे काही थांबणार नाहीये. तर कृष्णा म्हणते, मला माहिती असं काहीच नाहीये, तुम्हाला माझं म्हणणं पटलं आणि म्हणूनच तुम्ही मीटिंग कॅन्सल केली आणि आता तुम्ही इथेच राहणार आहात आणि ते सुद्धा माझ्यासाठी. दुष्यंत चिडूनच म्हणतो, माझ्यासाठी काय माझ्यासाठी, मी तुझ्यासाठी नाही आलोय. म्हटलं ना मीटिंग पोस्टपोन झाली म्हणून मी आलोय आणि माझ्याकडे असे पाहू नको. मीना मीना. तर कृष्णा हसतच म्हणते, मीना नाही, माझं नाव कृष्णा आहे, एवढ्यात विसरलात का? तर दुष्यंत चिडूनच म्हणतो, असे फालतू जोक माझ्यासमोर नाही मारायचे आणि माझ्याकडे असं नाही पाहायचं. कृष्णा हसू लागते आणि त्याच्याकडे स्माईल करत पुन्हा एकदा प्रेमाने पाहते. तर दुष्यंत हा कृष्णाला पुन्हा पुन्हा म्हणत असतो की माझ्याकडे असं नको पाहू.
पण कृष्णा त्याच्याकडे एकटक पाहून स्माईल करत असते. ती खूपच खुश असते. त्यामुळे दुष्यंत तिथून निघून जातो. कृष्णाला खूप आनंद होतो आणि ती दुष्यंतचा शर्ट स्वतःभोवती कवटाळते आणि दुष्यंत परत आला याचा तिला खूपच आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे बाळजाबाई मात्र खूपच चिडलेली असते. मैनावती म्हणते, बाळजाबाई, त्या कृष्णाचा चेहरा जर पाहिला ना तर माझ्या तळपायाची आग मस्तकात जाते. तिचा चेहरा पाहण्याची इच्छा सुद्धा माझी नाहीये. पण ती पोरगी आपल्या डोक्यावर येऊन बसली आणि आता दुष्यंत सुद्धा परत आलाय. तुम्ही तर म्हणत होता दुष्यंत शहरात गेल्यानंतर मी तिला घराबाहेर काढेन, आणि जर आता दुष्यंत आणि कृष्णाची लगट झाली ना तर आपलं काही खरं नाही. तिला घराबाहेर काढणं हे अशक्य होईल. तर जयकांत म्हणतो, हो काके साहेब, दुष्यंत परत आलाय. तो आता आपल्याला कृष्णाविरुद्ध काहीच करू देणार नाही. तिला तो नेहमी वाचवत राहील. बाळजाबाई म्हणते, नाही जयकांत, कृष्णाला तो नेहमी नाही वाचू शकणार. तर मैनावती म्हणते, वा वा, काय विश्वास आहे स्वतःच्या लेकावर. तुमचा लेक हा सत्यवादी आहे. उद्या तो तुमच्या विरुद्ध सुद्धा उभा राहील. तो तुम्हाला सुद्धा विरोध करेल हे लक्षात ठेवा. बाळजाबाई खूपच चिडते आणि तो मैनावतीचं तोंड पकडून म्हणते, मैनावती, तुला मी सोडणार नाही. तुझी जीभ खूपच चालतीये. दलपक भाऊजी 1 किलो डिंक आणा आणि या मैनावतीला कायमची मुकी करून टाका. त्याशिवाय तिचं तोंड बंद नाही होणार. दलपक म्हणतो, जाऊ द्या बाळजाबाई, तिचं डोकं हे लहानपणापासूनच बिघडले. तुम्ही तिच्या बोलण्याकडे नका लक्ष देऊ. पण ती खोटं सुद्धा बोलत नाहीये ना. दुष्यंत सरकार जर इथे असले तर कृष्णाविरुद्ध आपण काहीच करू शकणार नाही. ते नेहमी कृष्णाला वाचवत राहतील. तर बाळजाबाई म्हणते की त्या गावकऱ्यांमुळे कृष्णाचं लग्न झालंय ना दुष्यंत सोबत, आता तेच गावकरी आपल्या घरात घुसतील आणि कृष्णाच्या गळ्यामध्ये चपलांचा हार घालतील आणि तिला घराबाहेर काढतील. बाळजाबाईचा हा प्लॅन ऐकून सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. मैनावती विचारते, पण हे सगळं काही कसं शक्य आहे? तर बाळजाबाई त्यांना आपला सगळा प्लॅन सांगते आणि म्हणते, मी जसं ठरवलंय तसंच होईल आणि कृष्णा या घराबाहेर जाईल. त्यामुळे सगळे चांगलेच खुश होतात. तर रात्र होते आणि बाळजाबाई तिच्या खोलीत असते. बाळजाबाई सगळ्या जुन्या गोष्टी आठवते. कृष्णाने आपला न्याय चुकीचा आहे असं म्हटली होती. त्यानंतर आपला सामुदायिक विवाह सोहळा तिने उधळून लावला होता. देवीचं डील कॅन्सल केलं होतं. जयकांत सोबत आपण तिचं लग्न ठरवलं ते सुद्धा कॅन्सल झालं. मग गावकऱ्यांच्या विरोधामुळे दुष्यंतने कृष्णाशी लग्न करायचं ठरवलं.
कृष्णा आणि दुष्यंतचं लग्न झालं आणि आता ती आपल्या घरात येऊन बसली. हे सगळं काही बाळजाबाईला आठवत असतं आणि ती खूपच चिडते. तेवढ्यात दुष्यंत तिथे येतो आणि विचारतो, आई तुम्हाला बोलवलं का? तर बाळजाबाई त्याला बसायला सांगते आणि म्हणते, हो दुष्यंत, दरवर्षी तू दिवाळीला फक्त पहिल्या आंघोळीसाठी येतो. मी तुला किती म्हणते संपूर्ण दिवाळी इथे राहा, परंतु तू थांबतच नाही. पण या वर्षी तुझं लग्न झाले आणि मीटिंग सुद्धा कॅन्सल झाली, म्हणून तू इथेच राहणार आहे पूर्ण दिवाळी. मला तर दिवाळीचा बोनस मिळाले की काय असा आनंद होतोय. आज वसुबारस आहे, आपण सगळे मिळून वसुबारसची पूजा करूया. वसुबारस साजरी तुझी इच्छा होती ना, म्हणूनच मी इथे थांबलोय. आपण सगळे सण साजरे करूया. तेवढ्यात भक्ती आणि कृष्णा तिथे येतात. भक्ती दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, तुमच्या लग्नानंतरचा अजून एक विधी राहिलाय. तुम्हाला कृष्णाच्या पायातील जोडी बदलायची आहे. हे ऐकून दुष्यंत विचारतो, त्याची काही गरज आहे का? तर भक्ती म्हणते, असं काय बोलताय दुष्यंत सरकार, जोडवी बदलणं ही तर आपली रीत आहे. त्यामुळे सौभाग्यवतीच्या सौभाग्यावरचं संकट टळत असतं. आणि आज तुम्ही तुमची हक्काची बायको सोडून तिकडे शहरात चालला होतात आणि कोणत्या तरी कारणाने परत आला, याचा अर्थ तुमच्या संसारावर येणारं मोठं संकट टळलंय. म्हणूनच मी असं बोलते, तुम्हाला जोडवी बदलावी लागतील. आणि भक्ती बाळजाबाईला विचारते, बाळजाबाई तुम्ही वयाने मानाने माझ्यापेक्षा मोठे आहात, मी काही चुकीचं बोलतेय का? छोट्या तोंडी मोठा घास घेतेय का? तुम्हीच आता दुष्यंत सरकारांना सांगा. तेव्हा बाळजाबाई म्हणते, खरे दुष्यंत, हीच रीतभात आहे, आपल्याला पाळावीच लागेल. दुष्यंतचा नाईलाज होतो, तो म्हणतो ठीक आहे, असं म्हणत तो त्याच्या खोलीत निघून जातो. कृष्णा खूपच आनंदी असते, तिच्या चेहऱ्यावर तो आनंद चमकत असतो. कृष्णाचं तोंड पाहून तर बाळजाबाईला खूपच राग येतो आणि ती मनातल्या मनात विचार करून म्हणते, आनंदाच्या उकळ्या फुटायल्यात ना तुला, थांब जरा, तुझी चांगलीच जिरवते. आणि ती तिचा पुढचा प्लॅन बनवते.